bhagvati mangalchandi कोण होती, या देवीचे कार्य काय आहे किंवा या देवीची पूजा का केली जाते, अशा प्रश्नांची उत्तरे आपणास जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार, आपण आज बोलणार आहोत ते mangalchandi देवीबद्दल, जी देवी कल्याण करण्यात कुशल आहे. चंडी म्हणजेच प्रतापवती आहे आणि मंगल कार्यातून शुभ आहे, तिला mangalchandi म्हणून ओळखले जाते किंवा bhumiputra मंगल ज्याची उपासना करतात आणि त्यांची अभिष्ट देवता आहे, म्हणून त्या देवीलाही मंगलचंडिका म्हणतात. मनुवंशात मंगल नावाचा राजा होता. सात बेटांची पृथ्वी त्याच्या अधिपत्याखाली होती. त्यांनी या देवींना त्याचे इच्छित म्हणजे अभिष्ट देवता मानून त्यांची पूजा सुरू केली. त्यामुळे देवीला mangalchandi म्हणून ओळखले जाऊ लागले. जिला मूळ प्रकृती देवी jagdishwari दुर्गा म्हणतात, तिचेच हे रूपांतर आहे. या देवी कृपेची मूर्ती धारण करून सर्वांसमोर प्रकट झाल्या आहेत. या स्त्रियांकरता परम अभिष्ट आहेत. त्रिपुरा नावाच्या राक्षसाच्या भयंकर वधाच्या वेळची ही घटना आहे. भगवान शिव मोठ्या संकटात सापडले होते. रागाच्या भरात राक्षसाने त्यांची वाहने आणि विमाने आकाशातून फेकून दिली होते. तेव्हा ब्रह्मा आणि विष्णूंनी शिवांना प्रेरणा दिली. त्या महान पुरुषांच्या उपदेशानुसार शंकराने दुर्गा देवीची स्तुती सुरू केली. ती देवी होती mangalchandi. फक्त रूप बदलले होते. देवीची स्तुती केल्यावर ती भगवान शंकरासमोर हजर झाली आणि म्हणाली, भगवान तुम्ही घाबरू नका. भगवान श्रीहरी स्वतः वृषभाच्या रूपात तुमच्यासमोर प्रकट होतील आणि वृषध्वज एक योद्धा शक्ती स्वरूपा म्हणून मी तुला साथ देईल. मग त्या राक्षसाचा तू वध करशील. असं म्हणून देवी अंतर्धान पावली. त्याच क्षणी शंकराला त्या शक्तिदेवतेचा वरदान लाभला. भगवान श्रीहरींनी शस्त्र दिले होते. आता त्याच अस्त्राने शिवाने त्रिपुरावधमध्ये यश मिळविले. राक्षस मारल्यानंतर सर्व देव आणि ऋषींनी भगवान शंकराच्या मस्तकांवर फुलांचा वर्षाव केला. मग भगवान shankar भक्तिभावाने स्नान करून मंगलचंडीची पूजा करू लागले. bhagvati mangalchandika नेहमी सोळा वर्षांची दिसते. त्यांचा रंग पांढऱ्या चंपाप्रमाणे आहे. शुभ अशुभास पात्र तुला सर्व मंगल मंगला म्हणतात. देवी मंगळ ग्रहाने तुला प्रमुख देवता मानून मंगळवारी तुमची पूजा केली आहे. मनुवंशात जन्मलेला मंगल राजा तुझी अखंड पूजा करतो. मंगलाधिष्ठात्री देवी शुभ लोकांसाठी शुभ आहेस. मंगळवारी पूजा केली असता मंगल सुख देणारी आहेस. या स्तोत्राची स्तुती करून भगवान शंकराने mangalchandika देवीची पूजा केली. त्यानंतर शिव तिथून निघून गेले. अशा प्रकारे या भगवती सर्व मंगलाची प्रथम भगवान शंकराने पूजा केली होती. त्याचा दुसरा उपासक मंगळ आहे.
तिसऱ्यांदा मंगल राजा आणि चौथ्यांदा मंगळवारी काही सुंदर महिलांनी या देवीची पूजा केली. पाचव्या वेळी मंगलची कामना करणाऱ्या बहुसंख्य मनुष्यांनी मंगलचंडिकेची पूजा केली. यानंतर देव, ऋषी, मनु आणि मानव सर्वत्र या देवीची पूजा करू लागले. तर अशा प्रकारे शिवास पूजनीय असलेली देवी ही सर्वत्री पूजल्या गेली. तुम्हाला ही मंगलचंडिकेची कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. धन्यवाद.